चला, आपल्याला काय करायचंय? वाक्य, वाक्याचे प्रकार हे समजून घ्यायचंय. वाक्य म्हणजे काय? आता नेमकं वाक्य म्हणजे काय? What is mean by sentences? जसं की अनेक शब्दाचं मिळून काय तयार होतं? वाक्य तयार होतं. वाक्य अनेक शब्दाचं मिळून वाक्य तयार होतं ना. म्हणजे आपल्या मनातील असलेले भावना असेल, उद्गार असेल किंवा जे आपल्याला काही सांगायचं आहे ते सांगण्याला अनेक शब्दाची एक माळा तयार करून आपण जे काही बोलत असतो ते वाक्य असतंय. आणि ते वाक्य विविध प्रकारचे, Four types of sentences आहे, चार प्रकारचे वाक्य आहेत. त्या वाक्याचा वापर करूनच आपण सर्व काही बोलत असतो. मग हे जे काही वाक्याचे प्रकार आहेत ते चार आहेत, ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. There are four types of sentences. वाक्याचे प्रकार चार. ठीक आहे. तर वाक्याचे प्रकार चार आहेत. पहिलं वाक्य आहे विधानार्थी वाक्य. त्यालाच इंग्रजीमध्ये जे काय आहे, काय लिहिलंय? डिक्लेरेटिव्ह सेंटेन्सेस. ठीक आहे. डिक्लेरेटिव्ह सेंटेन्सेस, डिक्लेअर पासून डिक्लेरेशन. ठीक आहे. जाहीर करणे, प्रगट करणे, सांगणे वगैरे वगैरे असं घेऊ आता आपण. त्यानंतर प्रश्नार्थी वाक्य, त्यालाच म्हणतो इंटरागेटिव्ह सेंटेन्सेस. प्रश्नार्थी वाक्य म्हणजेच इंटरागेटिव्ह सेंटेन्सेस असा आहे. त्यानंतर आहे आज्ञार्थी वाक्य, त्यालाच म्हणतात इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस, आज्ञार्थी वाक्य. त्यानंतर आहे उद्गारवाचक वाक्य, त्यालाच म्हणायचं एक्सक्लेमेटिव्ह सेंटेन्सेस. त्यालाच काय एक्सक्लेमेटरी वगैरे करा असं आपण म्हणतो, ते एक्सक्लेमेटिव्ह सेंटेन्सेस. हे वाक्याचे चार प्रकार आहेत. त्यातला आपण जर पहिला प्रकार जर बघितला, पहिला प्रकार काय आपलं? विधानार्थी वाक्य. विधान, विधान करणे म्हणजे सर्वसाधारणपणे आपण सर्व जे काही बोलत असतो ते सर्व बोलल्या गेलेलं जे काही आहे ते विधानच आहे. जे जे आपण बोलतोय त्या सगळ्या बोलल्या गेलेल्या वाक्यांना किंवा शब्दाच्या त्या माळेला विधानच असं म्हणून. मी जेवण करतो, मी खातो, तू चालला का, तू कुठे आहे, मी येतो, मी चाललो, मी बसलो, मी जेवतो, मी खातो, अरे इकडे ये, तू तिकडे जा, हे जे काही सगळं आहे हे सगळं विधानार्थी वाक्यात येतं. हे सगळं कशात येतं? हे सगळं विधानार्थी वाक्यात येतं. सर्वसाधारणपणे सर्वसामान्य व्यक्ती, तुम्ही किंवा मी किंवा सर्व समाज जो बोलतो तो जो काही बोललेला आहे ते विधानार्थी वाक्यातच आहे. त्या विधानार्थी वाक्याला म्हणायचं डिक्लेअर, काय म्हणतात त्याला? Declarative sentences. Okay. मग या जवळपास या विधानार्थी वाक्य म्हणजेच डिक्लेरेटिव्ह सेंटेन्सेस याची सुरुवात जवळपास आय असेल, मी, आय, मी जेवण करतो, वी, आम्ही, you, you, they, them, he, man वगैरे वगैरे या नावाने, सर्वसाधारणपणे नावाने सुरुवात होते. आय, मी, ही, तो, सी, ती, ती अशी करते, तो असा करतो, तू इकडे ये, तू तिकडे जाय, मी तिकडे चाललो, मी येतो, मी बसतो, तू जेवण केलं का, यांनी जेवण केलं का, वगैरे वगैरे. हे सगळं म्हणजे या सर्व I, we, he, she, it, they या सर्व साधारणपणे हे जे काही कर्ते आहेत, हे जे काही सब्जेक्ट आहे, याच्यापासूनच जवळपास या विधानार्थी म्हणजेच डिक्लेरेटिव्ह सेंटेन्सची सुरुवात होते. त्यानंतर आलं प्रश्नार्थी वाक्य, त्यालाच म्हणतो आपण इंटरागेटिव्ह सेंटेन्सेस. जेवण केलंस का? जेवण करणारस का? कुठे चालला? काय करतोस? खालील प्रश्नाची उत्तरे तुला समजली का? शिकवलेलं तुम्हाला समजलं का? जेव्हा का, कोण, कधी, किती, कसे अशा स्वरूपातलं ज्यावेळेस वाक्यात येत असेल तर समजून घ्या ते काय आहे? प्रश्नार्थी वाक्य आहे. त्यालाच म्हणतात इंटरागेटिव्ह सेंटेन्सेस. बरोबर आहे. हा. त्यानंतर आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्य त्याला म्हणतात इम्पेरेटिव्ह. इकडे ये, इथं बस, पाढे पाठ कर, जेवण कर, तिकडे जा. या सगळ्या प्रकारचे जे काही आज्ञा दिल्या जातात, commands, come here, go there, sit down, stand up, jump, sit down वगैरे वगैरे, ह्या ज्या सगळ्या काही वापरल्या घेणारे शब्द आहेत, हे सर्व शब्द म्हणजेच काय आहे? आज्ञार्थी वाक्य. त्यालाच म्हणायचं इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस. ओके, सेंटेन्सेस म्हणजे वाक्य, इम्पेरेटिव्ह म्हणजे आज्ञार्थी. बरोबर आहे. त्यानंतर उद्गारवाचक वाक्य, त्यालाच म्हणायचं एक्सक्लेमेटिव्ह सेंटेन्सेस. उद्गार, अरे बापरे किती मोठा साप ऐक, अरे किती सुंदर आहे ते. हे जे काही आनंदाने किंवा दुःखाने निघणारे जे काही स्वर असतील किंवा जे उद्गार असतील ते सर्व उद्गार म्हणजे काय आहे? उद्गारवाचक वाक्य. अरे रे रे, फार वाईट झालं. ओ my God, अरे बाप रे बाप. अचंबित होणे, चकित होणे, आश्चर्य होणे, दुःख होणे, घाबरून ऐक लगेच छिडी खाल्लं की, है ना. हे सगळं जे काही आपण करतो, हे सर्व जे करत असतो, ते जे काही वाक्य आहे ते वाक्य आहे उद्गारवाचक.
वाक्य.
मग अशा प्रकारे ह्या चार वाक्याचाच वापर करून आपण आपल्या संपूर्ण जीवनामध्ये संभाषण करत असतो. लक्षात येत आहे? चला, तर अशा प्रकारे विधानार्थी वाक्य त्याला म्हणायचं डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स, प्रश्नार्थी वाक्य त्यालाच म्हणायचं इंटरोगेटिव्ह सेंटेन्सेस, आज्ञार्थी वाक्य त्यालाच म्हणायचं इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस आणि उद्गारवाचक वाक्य त्यालाच म्हणायचं एक्सक्लेमेटिव्ह सेंटेन्सेस. हे वाक्याचे किती प्रकार? चार. कळाले?
हो सर.
लिहून घ्या, समजून घ्या. ओके, स्टॉप. लाल दाब.